देशाच्या सरहद्दीचं संरक्षण करून भारतीय लष्कर विकसित भारताच्या प्रवासात मोलाचं योगदान देत आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपूरमध्ये आयोजित भारतीय लष्करासंबंधित विशेष प्रदर्शन शौर्य संध्येचं उद्घाटन करताना ते बोलत होते. लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे आणि लष्कराचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. भारतीय सेना प्रेरणा का प्रतीक या संकल्पनेवर ही शौर्य संध्या आधारित आहे. भारतीयांचं रक्षण करण्यासाठी अहोरात्र पहारा देणाऱ्या लष्कराचे जवान भारतीयांचा अभिमान आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. या कार्यक्रमातून तरुणांनी प्रेरणा घेऊन लष्करात दाखल व्हावं आणि देशसेवा करावी, असं आवाहनही त्यांनी उपस्थितांना यावेळी केलं. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला लष्करी विमानांच्या हवाई कवायतीसह लष्कराच्या 4 रेजिमेंटनं चित्तथरारक कवायती सादर केल्या. अश्व, श्वान आणि बायकर्स तसंच फाईट बँडच्या पथसंचलनानं उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी पॅराशूट आणि ड्रोनद्वारे प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. हे प्रदर्शन रविवारपर्यंत नागरिकांसाठी खुलं राहणार आहे.
चारों दिशाएं, चारों ओर नजर,
टैंक टॉप चलती हुई मोटरसाइकिल पर टैंक के ऊपर।
उनको आप करतब करते हुए देख रहे हैं। सिर्फ एक इशारे पर लेट जाना, खड़े हो जाना और छोटी सी पोजीशन बनाना जो कि लड़ाई के दौरान गोलियों से इनकी रक्षा करते हैं।